कन्हाळमोह येथे मोटरसायकल अपघातात एकाच्या मृत्यूप्रकरणी मोटरसायकल चालकावर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 रोडवर कन्हाळमोह येथे दिनांक 22 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान झालेल्या मोटरसायकल अपघातात धनराज पुरुषोत्तम नगरकर, वय 52 वर्षे, राहणार संताजी वार्ड, भंडारा याचा नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी मोटरसायकल चालक सुधीर मते, वय 46 वर्षे, राहणार खात रोड, वैशालीनगर, भंडारा याच्याविरुद्ध दिनांक 22 मार्च रोजी पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा येथील संताजी वार्डातील धनराज नगरकर हा दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सुधीर मते याची मोटरसायकल क्रमांक MH 36 C 6463ने पोहरा येथून भंडाराकडे परत येत असताना कन्हाळमोह गावाजवळ चालक सुधीर मते याने अचानक ब्रेक मारल्याने मागे बसलेला धनराज नगरकर हा रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याला उपचाराकरिता नागपूर येथे हलविण्यात आले. मात्र तेथे त्याच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. धनराज नगरकर याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी फिर्यादी वैशाली धनराज नगरकर, वय 43 वर्षे, यांच्या तक्रारीवरून मोटरसायकल चालकाविरुद्ध कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार सरोदे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.